पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र शासन, मुंबई. शिक्षण संचालनालय योजना, महाराष्ट्र राज्य, पुणे. राज्य साक्षरता अभियान प्राधिकरण. उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम, वारी साक्षरतेची, वारी साक्षरतेची. सादर करते शिक्षण विभाग, शिक्षण अधिकारी योजना, जिल्हा परिषद सोलापूर. पंचायत समिती शिक्षण विभाग मोहोळ. स्वानंद टीचर्स म्युझिकल ग्रुप मोहोळ प्रस्तुत वारी साक्षरतेची, वारी साक्षरतेची हा फेसबुक आणि युट्यूब लाईव्ह सांस्कृतिक कार्यक्रम बुधवार दिनांक सतरा जुलै रोजी सकाळी दहा ते एक या वेळेत संपन्न होणार आहे. तरी सर्वांना विनंती आहे, या फेसबुक आणि युट्यूब लाईव्ह सांस्कृतिक कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती.